मंडळींनो नमस्कार. आता आपण बघत आहोत आजच्या भागामध्ये इंद्राणी ती जमीन विकलेली असते आणि आबाला यातलं काहीच माहीत नसतं. तर आबा सगळ्यांना घेऊन बाहेर फिरायला आलेले असतात त्या शेतामध्ये. त्या शेतात आल्यावरती आता तिथे ते दोघंजणं माणसं बोलत असतात की हे बघा, एवढी जमीन आहे आबाच त्यांची विकायला, एवढी जमीन आपण घेतली आहे, आता पैसे ट्रान्सफर पण केलेत असं म्हणत असतात. तर आता तिथे आबां ते येऊन विचारतात, ते माणसांना म्हणतात आमच्या रानात काय करताय उभं राहून तुम्ही? तर आता ते म्हणतात आमच्या तुमच्या नाही, तुमचं होतं ते आता आमचं झालंय. तर आबा म्हणतात का असं काय करताय, आमचं रान हे, आम्ही कधी कुणाला विकलं नाही. तर आता लगेच तो म्हणतो की आमचा व्यवहार झालाय. आबा म्हणतात कुणासोबत झालाय? तर तो म्हणतो की इंद्रजित महाडिकसोबत आमचा सगळा व्यवहार झालाय. तर आबा म्हणतात माझा इंद्र असं काहीच करू शकत नाही. तेवढ्यात तिथे इंद्र येतो, तो म्हणतो की आबा ते माणसं सांगतायत ना ते खरं आहे, मीच त्यांना आपली ही जमीन विकली आहे. तर आबा म्हणतात इंद्र काय बोलतोय तू, अरे काही काही पण नको बोलूस, खरंच विकली आहे काय? तर इंद्र म्हणतो की हो आबा. तर आबाकडे तो लगे आबा लगेच त्याच्याकडे रागाराग बघायला लागतात. तर आता आबांना खूप टेन्शन येतं. तर आता इकडं उर्मिला त्यांना खूप आनंद होतो. तर आता आबा म्हणतात की इंद्रावरचा माझा विश्वास उठला आहे. आबा घरी येऊन इंद्राला खूप बोलतात, म्हणतात की इंद्रा माझा तुझ्यावर विश्वास राहिलेला नाही अजिबात, तू पहिल्यासारखा नाही राहिला इंद्र, बदललाय तू, आणि त्याला खूप बोलतात. तर राणी म्हणते की माझा विश्वास आहे इंद्र सरांवरती आणि मी त्याच्या विरुद्ध कोणी हे सगळं केलंय ना त्यांचे पुरावे शोधून दाखवेल आबा तुम्हाला, असं म्हणते. आणि आता जी राणी आहे ती आता त्यांच्या ऑफिसला येते इंद्र तिथं नसताना, आणि ती ती प्रेस क कंट्रोल ते बनवून येते आणि ती म्हणते की प्रेस कंट्रोल आली आहे मी, मला इथं साफसफाई करायची आहे असं म्हणते. आणि आता तो गोट्या पण तिची मदत करतो, गोट्या बाकीच्या माणसांना बाहेर काढून देतो. आणि आता राणी आतमध्ये येते आणि राणी तिथे साफसफाई करायला लागते. तेवढ्या ती आता लगेच त्या मशीनवर जाते, तिला जेवढं कागदपत्र लागत आहेत ते घेते आणि ती जायला लागते. तेवढं तिथं आता इंद्र येतो आणि इंद्र म्हणतो की कोण आहात तुम्ही, काय करता इथे असं म्हणतो. तेवढ्यात आता राणीचा फोन वाजायला लागतो. ती म्हणते की बुवांचा फोन, आता काय करू? तर इंद्र म्हणतो की ही तर राणीच्या फोनची रिंगटॉंग आहे, इथं कसं काय वाजते? आता इंद्र राणीला खरंच ओळखेल का राणी आहे हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.